आज आपण बनवणार आहोत छोले भटुरे. त्यासाठी आधी आपण भटुऱ्याचं पीठ भिजवून घ्या. त्याला लागणार आहे थोडं दही, रवा, थोडा खायचा सोडा, मैदा, अर्धा किलो मैदा आणि 2 चमचे साखर. आता आपण आधी पीठ मैदा चाळून घेऊया. आपण आता रवा थोडा भिजवून घेऊया. कोणी तसंच टाकतं, पण आपण भिजवून घेऊया. 2 मिनिटासाठी आपण त्याला भिजवून घेऊया. आता आपण टाकूया दही. अंदाजाने 1 वाटी दही, थोडं मीठ आणि थोडी साखर. साखरेने छान तळताना रंग येतो. आता आपण भिजवून घेऊया. रवा टाकूया आपण आता. आता आपण मैद्याला पूर्ण दही लावून घेऊया आणि 1 चमचा वरून तेल घालूया. मी अंदाजाने तेल घालते, तुम्ही चमच्याने माप घेऊन टाकू शकता. आता आपण थोडं पाणी घालून त्याला छानपैकी मळून घेऊया. आता आपल्या अशा प्रकारे पीठ मळून झाले. आता अजून थोडं आपण तेल घालूया आणि चांगलं मळूया. आपल्याला अशा प्रकारे खूप मेहनत करून हे पीठ मळावं लागणार आणि असं थोडं आपटावं लागतं आहे, त्याशिवाय भटुरे फुलत नाही.
10 मिनटं आपण पीठ मळून घेतलं आहे छानपैकी. आता आपलं पीठ अशा प्रकारे दिसतंय आणि आपण आता त्याला 1 ताससाठी ठेवून देऊया आणि छोलेची तयारी करूया. आता आपण थोडं भांड्याला तेल लावूया, म्हणजे आपलं पीठ सुकणार नाही. अशा प्रकारे आपण पीठ मळून ठेवलेलं आहे. आपण छोले रात्री भिजत घातले होते. आता त्यांना आपण शिजायला घालूया. त्यामध्ये टाकूया थोडंसं पाणी. आता टाकूया आपण त्याच्यामध्ये खडे मसाले, तेजपत्ता, इलायची, दालचिनी, लवंग आणि मिरी. आता घालूया थोडंसं मीठ. रंग येण्यासाठी घालूया थोडी काश्मीरी मिरची पावडर. आणि आता बंद करूया. आता आपण मसाला करून घेऊया. त्याला लागणारे थोडे 2 कांदे, 3 टमॅटो, अद्रक लसूण. आणि आता आपण मसाला तयार करूया. आता आपण कांदा दळून घेऊया आणि नंतर टमॅटो. आणि कुकरच्या आत मऊ सुद्धा झाल्यानंतर आपण बंद करूया. आता आपण कांदा काढून घेतलेला आहे. आता टमॅटो दळूया. अशा प्रकारे आपण टमॅटोची प्युरी पण तयार केली आहे. आता आपण अद्रक आणि लसूण दळून घेऊया. आता आपण कढई चढवलेली आहे, त्यात टाकूया आपण तेल. तेल थोडं जास्त असू द्या. त्यात टाकूया आता अद्रक लसूण. जिरा टाकायचा नसतो. आता आपण भाजूया हे थोडं लाल होत तोपर्यंत. नंतर आपण कांदा टाकूया. थोडं हे थोडं भाजू द्यायचं अद्रक लसूण. आता आपला लसूण होत आलेला आहे. आता आपण त्यात घालूया कांदा. कांदा छान लाल होऊ द्यायचा.
आपल्याला तेल सुटस तोपर्यंत कांदे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण मसाले तयार करून घेऊया. आता आधी आपण धने आवडीनुसार, धने पावडर, मिरची पावडर, 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा घरचा आमचा मसाला, हा आमचा घरचा गरम मसाला आहे. थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद आणि कुठल्याही ब्रँडचं छोले मसाला, त्यात लागणार आहे थोडंसं मीठ. आता आपण घालूया मसाले. मसाले चांगले भाजू द्यायचे. तेल सुटस तोपर्यंत मसाले भाजत राहायचे. त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे कांदा छानपैकी भाजला जातो. थोडं पाणी घालून घालून थोडा मसाला भाजत राहायचा. अशा प्रकारे चांगला मसाला भाजला जातो. कांदा मसाला तेल सोडायला लागला. आता टाकूया आपण टमॅटो प्युरी. आता टमॅटो होतोपर्यंत मस्तपैकी भाजत राहायचं. आता कुकरला 8-9 शिट्ट्या देऊन झाले आहेत. आता आपण कुकर उघडूया आणि चेक करूया. आपले छोले छान झाले आहेत. आपल्या मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता आपण छोले घालूया. आता आपण छोल्याचं गरम पाणी आहे तेच आपण घालूया आणि 15 मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता आपली भाजी झाली आहे. आता टाकूया आपण फोडणी. फोडणीसाठी मी तूप वापरते. मला तूप आवडते म्हणून मी तूप वापरते.
आता आपलं तूप गरम झालेलं आहे. आता आपण टाकूया त्यात शहाजिरी, मिरची, थोडी कोथिंबीर, कस्तुरी मेथी. छान आपण तडका देऊया. गॅस करूया बंद. झाला आपला तडका. आता आपण घालूया कोथिंबीर आणि अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपले भटुऱ्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालूया. तेल चांगलं कडकडीत तापू द्यायचं. तोपर्यंत आपण पीठ बघून घेऊया. आपण एवढी उंडी करून घेतोय. आता आपलं तेल गरम होत आलंय, पण तेल खूप तापू द्यायचे, त्याशिवाय भटुरे फुलणार नाही. आता भटुरे लाटायला घेऊया. तेलाला अगदी वाफ सुटू द्यायची. एकदम तापलेलं आहे तरी पण आपण थोडं पीठ टाकून बघूया. अशा प्रकारे झाले पाहिजे. आता आपण भटुरे सोडूया. अशा प्रकारे आपले भटुरे छानपैकी फुललेले आहेत. अशा प्रकारे आपले छोले आणि भटुरे खूप सुंदर तयार झालेले आहेत.